नाशिकमध्ये प्राईम लोकेशनवर अमृतधामपासून पाचशेच मीटर अंतरावर मिरची हॉटेलजवळ three point five B H K spacious आणि लक्झरियस कॉर्नर बंगलो. रेडी पोझिशनमध्ये असलेल्या आपल्या कॉर्नर बंगलोला सगळ्या सुविधा आपण ऑलरेडी करून दिलेल्या आहेत. इतकंच नव्हे तर ओपन टेरेसही आहे. तर चला, आता आपण हा प्रोजेक्ट डिटेलमध्ये एक्सप्लोअर करूया. इथं तुम्ही बघू शकता, हायवेची बेस्ट कनेक्टिव्हिटी असून संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये आपला हा प्रोजेक्ट आहे. अठराशे स्क्वेअर फीटमध्ये आपला हा three point five B H K corner bungalow constructed आहे. सुरुवातीला भरपूर मोठीशी पार्किंग आहे आणि तिथून आत आल्यावर हॉल आहे. हॉल आपण मोठ्या साईजमध्ये दिलेला आहे. त्यानंतर वर सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईनमध्ये फॉल सिलिंग आहे. तिथून पुढे आल्यावर स्टेअरकेस आहे आणि त्याखाली स्टोरेज एरिया आहे. त्याला लागूनच आपली टॉयलेट बाथरूम आहे आणि त्याबाहेर हँडवॉश बेसिन सेक्शन आहे. तसंच डाव्या बाजूला मोठ्या साईजमध्ये किचन आहे की इथं तुम्ही डायनिंग एरियाही ॲड करू शकता आणि किचनला लागून बाहेर वॉशिंग एरिया आहे. त्यानंतर साईडलाच आपली पहिली बेडरूम आहे. स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर सुरुवातीला सिट आउट एरिया आहे. फर्स्ट फ्लोअरवर आपल्या दोन बेडरूम, सिट आउट एरिया आणि आपण ओपन टेरेस सेक्शन ही दिलेला आहे. स्टेअरकेसला लागून डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आणि आताच हँडवॉश बेसिन सेक्शन ही. हा समोर फॅमिली सिटिंग एरिया आहे, त्याचाही तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करू शकता. त्याला लागून ही आपली दुसरी बेडरूम आहे. बेडरूमला लागून उजव्या बाजूला ओपन टेरेस सेक्शन आहे, ज्यामध्ये आपण ग्लास विथ सेफ्टी रेलिंग्स लावून दिलेले आहेत. इथे तुम्ही छोटे मोठे गेट टुगेदर आणि सेलिब्रेशन ही करू शकता. त्यानंतर स्ट्रेट पुढे आल्यावर स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे. तर या अठराशे स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या three point five B H K corner बंगलोची किंमत पंच्याहत्तर लाख रुपये, ऑल इन्क्लुझिव्ह निगोशिएबल आहे. तर अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.